नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की चक्रवाढ व्याज कसं काढायचं असतं. याला आपण इंग्लिशमध्ये compound interest असं सुद्धा म्हणतो. तर बघा, आता जेव्हा आपल्याला आपल्या हे शाळेमध्ये असतं की चक्रवाढ व्याज काढा, तर आपल्याला खूप अवघड वाटतं ते, बाबा हे कसं काढायचं. आपल्याला ते नाव ऐकूनच असं वाटतं की हे दर साल दर शेकडा हे काय आहे सगळं, आणि हे सगळं बघून आपल्याला म्हणजे इतकं अवघड वाटतं की आपल्याला ते काढायचं कसं ते पण लक्षात येत नाही लवकर. तर बघा, एकदम सोपं आहे. तुम्हाला मी एकदम सोप्या ट्रिकने हे सांगणार आहे की आपण हे चक्रवाढ व्याज कसं काढायचं आहे. चला तर मग, जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. बघा, आपण इथे प्रश्न घेतलेला आहे, दसा दसे 4% दराने 30,000 रुपये मुदलाचे 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? तर बघा, आता दसा दसे म्हणजे काय? दसा दसे म्हणजे काय, तर दर साल दर शेकडा, दर साल दर शेकडा 4% दराने 30,000 रुपये मुदलाचे 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? तर आता बघा, इथं आपण काय करायचं आहे, हे 30,000 जे आहे आपली मुद्दल ती अगोदर लिहायची. आपण याचं उत्तर ट्रिकने बघणार आहोत. 30,000 अगोदर लिहायचं, त्यानंतर गुणाकारामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे जे 4% आहे, आता टक्के म्हणजे काय असतं, तर टक्के म्हणजे 100 असतं, म्हणजे छेदामध्ये 100 असतं. आणि 2 वर्ष सांगितले आपल्याला, इथे आपल्याला 2 वर्षाचे सांगितले, मग आपण दोनदा 100 घ्यायचं आहे, छेदामध्ये दोनदा 100 घ्यायचं आहे, कारण आपल्याला एका वर्षाचं नाही तर आपल्याला 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज विचारले, म्हणून इथं आपण दोनदा 100 100 छेदामध्ये घेतलं. आणि हे जे 4% आहे या 100 मध्ये आपण ते 4 मिळवायचं आहे, फक्त 100 मध्ये आपण 4 ऍड करायचा आहे, म्हणजेच 104 आणि इकडं पण होणार 104. तर आता आपण या संख्येला भाग द्यायचा आहे. बघा, हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, इकडचे 2 0 गेले आणि हे 2 0 गेले. आता बाकीच्या संख्यांचा आपण गुणाकार करायचा आहे, म्हणजेच गुणाकार कशाचा करायचा आहे, 3 गुणिले 104 गुणिले 104. तर आपण अगोदर काय करूया, या 104 आणि 104 चा अगोदर गुणाकार करूया.
तर आता बघा, याचा जर आपण गुणाकार केला तर याचं उत्तर 10,816 असं येणार. आणि पुन्हा याचा गुणाकार आपण या 3शी करायचा. अगोदर आपण या दोन्हींचा गुणाकार केला, तो खाली मांडला. आता आपण 3शी या संख्यांचा गुणाकार करूया. बघा, आता 3 ने आपण या संख्येला गुणूया. बघा, 3 सक्क झाले 18, 18शी 8, एक हातचा आला, 3 एके 3 आणि हे 1 4, 8 त्रिक झाले 24 अशी 4 हातचा 2 आले. इथे 0 आहे, 2 आपण इथं आहे असं लिहूया आणि 3 एके 3. आपलं उत्तर किती आलं? 32,448. मग हे काय आपलं उत्तर आलं का? म्हणजे चक्रवाढ व्याज हे आलं का? तर मुळीच नाही. तर हे आपले चक्रवाढ व्याज आले नाही, तर ही आपली रास आलेली आहे. म्हणजेच 32,448 ही आपली आलेली आहे रास. आणि आपण या रासमधून आपली जी मुद्दल आहे ती मुद्दल आपण मायनस करायची आणि मग आपल्याला चक्रवाढ व्याज मिळणार आहे. आता यातून आपण आपली जी मुद्दल आहे 30,000 ती आपण मायनस करूया, म्हणजे आपल्याला आपलं चक्रवाढ व्याज मिळून जाईल. 8 4 4 2 आणि 0, 2448 रुपये. 2448 रुपये हे आपलं 2 वर्षाचं चक्रवाढ व्याज आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे चक्रवाढ व्याज काढावं लागतं. यामध्ये आपण कोणतंही सूत्र वगैरे वापरलेलं नाहीये, तर फक्त ट्रिकचा उपयोग करून आपण हे चक्रवाढ व्याज काढलेलं आहे. आता आपण पुढचं उदाहरण बघूया. बघा, आता इथं आपण उदाहरण घेतलेलं आहे. दसादशे 10% दराने 8,000 रुपये मुदलाचे 3 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? आता बघा, तुम्ही जर हे एक उदाहरण फक्त बघितलं तर तुम्हाला पटकन समजेल की चक्रवाढ व्याज कसं काढायचं असतं. आता बघा, आपली मुद्दल काय आहे तर 8,000 आहे. 8,000 आहे गुणाकारामध्ये. आता इथं आपल्याला 3 वर्षाचे सांगितलंय, 3 वर्ष सांगितलंय म्हणजे आपल्याला छेदामध्ये 100 किती वेळा घ्यावं लागेल तर 3 वेळा घ्यावं लागेल. छेदामध्ये 100 आपल्याला 3 वेळा घ्यावं लागेल. आणि हे जे 10% सांगितलंय या आपल्याला 100 मध्ये ते 10 ऍड करायचे आहे. म्हणजेच इथं 110, इथं 110 आणि इथं 110. तर याप्रमाणे आपल्याला करावं लागेल. आता बघा, आपण 0 0 कट करू, 0 0 कट करू, हा 0 आणि हा 0 गेला. आता बघा, हा 0 आणि हा 0 गेला, हा 0 आणि हा 0 गेला, हा 0 आणि हा 0 गेला. आता काय उरलं तर बघा, 8 गुणिले 11 गुणिले 11 गुणिले 11 एवढं उरलं. आता आपण पहिल्यांदा या 11 गुणिले 11 गुणिले 11चा गुणाकार करू. म्हणजेच 8 गुणिले जर तुम्ही 11 गुणिले 11 गुणिले 11 केलं तर त्याचं उत्तर 1331 येतं.
त्याचं उत्तर 1331 येतं. आता आपण 8चा गुणाकार या 1331 बरोबर करूया. बघा, 8 एके 8, 8 त्रिक 24 4, हातचा आले 2, पुन्हा 8 त्रिक 24, 24 आणि हे 2 26 झाले, पुन्हा हातचा 2 आले, 8 एके 8 आणि हे 2 धरून 10 झाले, म्हणजेच 10,648 ही आपली रास आली. ही आपली काय आली? रास आली. आता या रास मधून आपल्याला आपली मुद्दल मायनस करायची आणि मग आपल्याला आपलं आन्सर मिळून जातं. आता बघा, आपण इकडे या साईडला करूया. बघा, 10,648 वजा आपली मुद्दल काय आहे तर 8,000 आहे. आता आपण यांची वजाबाकी करूया. 8 4 6 आणि 10तून 8 गेले 2, म्हणजे 2648 रुपये हे आपली काय झालं? चक्रवाढ व्याज आलेलं आहे. 2448 रुपये हे आपलं चक्रवाढ व्याज आलेलं आहे. आता बघा, आता आपण पुढचं एक थोडंसं वेगळं एक्झाम्पल बघूया. बघा, आता इथं आपण उदाहरण घेतलेलं आहे. दसादशे 30% दराने 5,000 रुपये मुदलाचे अर्ध्या वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? तर असे खूप सारे प्रश्न तुम्हाला तुमच्या एक्झामला येत असतात. आणि जर इथं आपल्याला व्यवस्थित जर एखादं वर्ष दिलं असेल किंवा 2 वर्षाचं, 3 वर्षाचं, 4 वर्षाचं, तर आपल्याला पटकन काढता येतं. तर इथं आपल्याला खूप आपल्याला टेन्शन येतं आणि बघा मग त्यामुळे काय होतं, आपला पेपर आपला पूर्ण होऊ शकत नाही किंवा आपलं हे उत्तर चुकू शकतं. तर बघा, यापुढे तुमचं उत्तर कधीच चुकणार नाही, कारण जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं तर तुमचं उत्तर एकदम करेक्ट येणार आहे. मग त्या ठिकाणी तुम्हाला इथं कोणताही प्रश्न येऊ दे. बघा काय सांगितले आपल्याला, दसादशे 30% दराने 5,000 रुपये मुदलाचे अर्ध्या वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? आता जर तुम्हाला अर्ध वर्ष सांगितलं असेल तर तुम्ही जो दर आहे हा व्याजाचा तो तुम्ही डायरेक्ट अर्धा करू शकता. अर्ध्या वर्षाचे म्हणजे 6 महिन्याचे फक्त. बघा, आता मुद्दल आपली आहे 5,000 गुणिले हे जे हा जो व्याजदर आहे, आता फक्त आपल्याला अर्ध्या वर्षाचे विचारले, त्यामुळे हा जो व्याजदर आहे तो आपण फक्त अर्धा करायचा आहे. इथं 30 आहे, मग त्याचे आपण 15 करू शकतो आणि छेदामध्ये इथं 100 लिहा आणि ते 15 100 मध्ये ऍड करा, म्हणजेच 115 होणार. आणि फक्त या संख्येला आपल्याला भाग द्यायचा आहे, आपल्याला आपलं उत्तर मिळून जातं. बघा, 0 cut 0 cut 0 cut 0 cut. जर तुम्ही 50 गुणिले 115 केलं तर बघा जर तुम्ही 50 गुणिले 115 केलं तर तुमचं उत्तर येणार आहे 5750. हे तुमचं उत्तर येणार आहे, म्हणजे रास तुमची येणार आहे ती. ही आपली रास आली 5750, ही आपली रास आली. आता यामधून आपण काय करू शकतो, आपली जी मुद्दल आहे ती मायनस करू शकतो. आपली मुद्दल किती आहे तर 5000 आहे, ती आपण यातून मायनस करूया, 0 5 7 आणि 0, म्हणजे 750 रुपये हे आपलं काय आलेलं आहे, चक्रवाढ व्याज आलेलं आहे आणि तेही अर्ध्या वर्षाचे. तर तुम्ही अशा प्रकारे तुम्हाला अर्ध वर्ष विचारू दे, तुम्हाला पूर्ण वर्ष विचारू दे किंवा तुम्हाला कितीही वर्षाचं व्याजदर विचारू दे, तुम्हाला कितीही वर्षाचं चक्रवाढ व्याज विचारू दे, तर तुम्ही त्याचं उत्तर अशा प्रकारे लिहू शकता. आता आपण पुढचं उदाहरण बघूया. बघा आता आपला प्रश्न घेतलेला आहे, दसादशे 20% दराने 6000 मुद्दलाचे 1.1/2 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती. बघा तुम्हाला असे सुद्धा प्रश्न येऊ शकतात. तर बघा आता जर तुम्हाला असा प्रश्न आला तर काय करायचंय बघा, इथं आपण पहिल्यांदा या संख्येला आपण काय करूया, भाग देऊया अगोदर. तर बघा आता अगोदर आपल्याला काय करावं लागतं, या दोन्हींचा गुणाकार करावा लागतो, म्हणजे बे एके बे आणि त्या दोन मध्ये हे आपल्याला एक ऍड करायचंय, म्हणजे 3 झालं, म्हणजे 3/2 झालं. आणि जर आपण या संख्येला भाग दिला तर आपलं उत्तर काय येऊ शकतं, तर 1.5 येऊ शकतं, म्हणजे 1.5 येऊ शकतं. म्हणजे 1.5 वर्षाचे चक्रवाढ व्याज आपल्याला काढायचं आहे. तर अजिबात घाबरून जायचं नाहीये, एकदम पटकन आपण यात सुद्धा आन्सर काढू शकतो. आता आपल्याला 1.5 वर्षाचं काढायचं आहे चक्रवाढ व्याज. बघा आपली मुद्दल 6000 लिहायची, त्यानंतर काय करायचं, गुणाकारामध्ये जे 20% आहे ते आपण 100 मध्ये ऍड करू, 120 होणार, छेदामध्ये 100 आणि गुणाकारामध्ये आता बघा आपल्याला 1.5 वर्षाचं विचारलंय, म्हणजे एक वर्ष पूर्ण आणि एक वर्ष अर्ध, म्हणजेच आपण एका वर्षाला पूर्ण हा व्याजदर घेऊ शकतो आणि एका वर्षाला आपण याचं निम्मे करू शकतो. आता 20 चे निम्मे किती, तर 10, ते 10 आपण 100 मध्ये ऍड करायचे, 110 छेदामध्ये 100 आणि आता आपण या संख्येला फक्त भाग द्यायचा आहे. बघा 0 कट 0 कट, हा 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 0 कट. आता बघा काय उरलं, तर 60 गुणिले 12 गुणिले 11 हे उरलं. आता आपण काय करूया, अगोदर या दोन संख्यांचा गुणाकार करूया, 12 गुणिले 11चा गुणाकार करूया आपण. बघा 12 एके 12, 12शी 2 एक हातचा आला, पुन्हा 12 एके 12 आणि हे 1 धरून 13, म्हणजेच 132. आता आपण 60 गुणिले 132 करूया. बघा 60 गुणिले 132 आपण करूया.
तर बघा आता जर आपण या दोन्हींचा गुणाकार केला तर याचं उत्तर 7920 असं येणार आहे. आता ही आपली रास आली, ही आपली काय आली? रास आली. आणि यातून आपण आपली मुद्दल मायनस करू शकतो. बघा 7920 मधून आपण 6000 मायनस करायचे आहेत. 0 2 9, 7 मधून 6 गेले, इथं 1 उरला, म्हणजेच 1920 रुपये चक्रवाढ व्याज हे आपलं उत्तर आलेलं आहे. आता आपण शेवटचं लास्ट एक्झाम्पल बघूया. बघा आता आपला प्रश्न काय आहे. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण असे खूप सारे प्रश्न तुम्हाला एक्झामला येत असतात आणि मग आपण हे प्रश्न बघून खरोखर घाबरून जातो. त्यामुळे बघा एकदम प्रश्न महत्वाचा आहे. बघा प्रश्न काय आहे, दसादशे 20% दराने 60,000 रुपये मुदलाचे 2.5 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती, म्हणजेच 2.1/2 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती. आता ही संख्या पूर्णांक अपूर्णांकात आहे, तर आपण अगोदर काय करूया, या संख्येला व्यवस्थित भाग देऊया. बघा या दोन्हींचा करायचा गुणाकार, बेदोनी 4 आणि यामध्ये ती संख्या ऍड करायची म्हणजेच 5/2. मग जर आपण या संख्येला भाग दिला तर आपलं उत्तर येतं 2.5, म्हणजेच 2.5 वर्ष, म्हणजेच काय येतं 2.5 वर्ष. आणि आपल्याला 2.5 वर्षाचे चक्रवाढ व्याज काढायचे. तर आता बघा काय करावं लागेल आपल्याला, हे 60,000 आपण आहे असं लिहू इकडं. आता 2.5 वर्ष म्हणजे किती, 2 वर्ष पूर्ण आणि जे तिसरं वर्ष आहे ते अर्ध. आता तुम्हाला समजलंच असेल आपण मगाच्या उदाहरणामध्ये कसं घेतलं होतं, आपण सेम आता तसंच घ्यायचं इथं. आता हे 20% आहे ते 100 मध्ये आपण ऍड करू, म्हणजेच 120 होणार, छेदामध्ये 100 गुणिले पुन्हा दुसऱ्या वर्षी 120 छेदामध्ये 100 आणि तिसरं वर्ष आपल्याला अर्ध घ्यायचं आहे म्हणजे 2 वर्ष पूर्ण आणि तिसरं वर्ष आपल्याला अर्ध घ्यायचं आहे म्हणजेच 2.5 वर्षापर्यंत ते पूर्ण होतं. आता अर्ध घ्यायचंय म्हटल्यावर आपल्याला व्याज दर सुद्धा अर्धा घ्यावा लागेल. 20% आहे तिथं आपल्याला 10% घ्यायचा आहे, म्हणजेच 10 म्हणजे 100 म्हणजे जर 10 ऍड केले तर 110 भागिले 100 होणार आहे. आता बघा आपण जरा इकडे हे सगळं पुसून व्यवस्थित लिहूया. आता बघा आपण या संख्येला भाग देऊ अगोदर. हा 0 गेला, हा 0 गेला, हा 0, हा 0, हा 0, हा 0. आता जे उरलेले 0 आहेत ते आपण इकडं घालूया. हा 0 कट, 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 हा 0 कट. आता बघा संख्या कोणत्या कोणत्या उरलेल्या आहेत. 60 गुणिले हे 12 गुणिले 12 आणि गुणिले 11 आता आपल्याला या सगळ्यांचा गुणाकार करायचा आहे. या सगळ्यांचा आपण गुणाकार जर केला तर आपलं उत्तर येणार आहे. बघा, जर आपण या संख्येचा गुणाकार केला तर आपलं उत्तर येऊ शकतं 95,040. हे आपलं उत्तर येऊ शकतं. म्हणजेच ही झाली आपली रास. आता या संख्येतून आपण आपली मुद्दल मायनस करायची आहे. बघा, 95,040 मधून आपण हे जे 60,000 आहेत ते आपण मायनस करूया, म्हणजे आपल्याला आपलं उत्तर मिळून जातं 0 4 0 5 आणि इथं 3, म्हणजेच 35,040. हे आपलं काय झालं, चक्रवाढ व्याज झालेलं आहे. 35,040 रुपये हे आपलं चक्रवाढ व्याज झालेलं आहे. तर अशा प्रकारे बघा, तुम्हाला कोणतंही उदाहरण येऊ दे तर तुम्ही अशा प्रकारे त्याची आन्सर लिहू शकता. तुम्हाला यामध्ये मी सर्व प्रकारचे एक्झाम्पल घेतलेले आहेत. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.